पांझरा-कान साखर कारखाना नूतनीकरण सोहळा उत्साहात संपन्न, मंत्री दादा भुसे यांच्या उपस्थितीत शुभारंभ. साक्री तालुक्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा आणि जिव्हाळ्याचा विषय असलेला पांझरा-कान सहकारी साखर कारखाना तब्बल तेवीस वर्षाच्या प्रदीर्घ कालावधीनंतर आता पुन्हा सुरू होणार आहे. राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या उपस्थितीत पांझरा-कान सहकारी साखर कारखाना नूतनीकरण शुभारंभ कार्यक्रमाचे उत्साहात आयोजन करण्यात आले.
हा कारखाना ऑक्टोबर दोन हजार सव्वीस, सगळेजण रेकॉर्ड करून घ्या, त्या दिवशी या कारखान्यामधून ऊसाचं पहिलं पोतं बाहेर पडलेलं असेल. पण समितीचे अध्यक्ष डॉक्टर गावित साहेबांसह सर्व समिती सदस्यांचा असा प्रयत्न आहे. पत्रकार मित्र सगळे समोर बसलेले आहेत, इलेक्ट्रॉनिक मीडियापासून.
मी साहेबांना सांगतो आणि ताई साहेबांनी जो प्रयत्न केला आहे वारंवार, ताई साहेब मुंबई असतील, एम एस सी बँक असेल, पुणा असेल, नाशिक असेल, त्या ठिकाणी आमदार एक मिनिटात येतात मित्रांनो. आणि ताईंनी पहिल्या दिवसापासून ठरवलं होतं, जे आपण ज्यांना संधी दिली ते आमदार नुसते आमदार बनत नाही. त्या ठिकाणी मंत्रालयात तीस तीस किलोमीटर रोजचे पायी चालता, हे सोपं नाही मित्रांनो. महिला आमदार राहून तीस किलोमीटर मंत्रालयात.
साक्री तालुक्यासह परिसरासाठी हा कारखाना कार्यान्वित होणे अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार आहे. यावेळी बोलताना मंत्री दादा भुसे यांनी विश्वास व्यक्त केला की कारखाना सुरू झाल्यावर परिसरातील रोजगाराच्या क्षमतेत वाढ होईल आणि स्थानिकांना मोठा दिलासा मिळेल.
आजचा हा शुभ दिवस, पांझरा-कान साखर कारखान्याची सुरुवात ही मुहूर्तमेढ, मला वाटतं की हा आशीर्वाद देणारा कार्यक्रम आज या ठिकाणी संपन्न होतो आहे. आजच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये हजारो शेतकरी बांधवांचे आशीर्वाद मिळणार आहेत, शेकडो कामगारांचे आशीर्वाद आपल्याला या ठिकाणी मिळणार आहेत. आणि म्हणून फक्त शेतकऱ्यांच्या
कार्यक्रमादरम्यान मंत्री दादा भुसे यांनी नुकत्याच झालेल्या अतिवृष्टीमुळे शालेय स्तरावर झालेल्या नुकसानीवरही भाष्य केले. अतिवृष्टीमुळे बहुतांश ठिकाणी शाळेचे नुकसान झाले, तसेच विद्यार्थ्यांचे वही पुस्तके ओले झाल्यामुळे मोठे शैक्षणिक नुकसान झाले. या नुकसानीबद्दल राज्य सरकार कटिबद्ध असून विद्यार्थ्यांसाठी सरकारने त्वरित पाऊल उचलले आहे. अतिवृष्टीमुळे ज्या विद्यार्थ्यांचे नुकसान झाले त्यांना राज्य सरकारच्या वतीने मोफत पुस्तके देण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. सोबतच ज्या शाळांच्या इमारतींची पडझड झाली आहे त्या शाळांच्या इमारती पुन्हा बांधण्याचे आश्वासन शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी यावेळी दिले. अतिवृष्टीमुळे विद्यार्थ्यांच्या शालेय जीवनावर झालेल्या परिणामाबद्दल राज्य सरकार संवेदनशील असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले.
या महत्त्वपूर्ण नूतनीकरण शुभारंभ सोहळ्यासाठी शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्यासह आमदार सौ मंजुळाताई गावित, शिवसेना जिल्हाप्रमुख डॉक्टर तुळशीराम गावित आणि सतीश तात्या महाले तसेच बबनराव गायकवाड, मनोज मोरे, नरेंद्र तोरवणे सर, विशाल देसले, हिरालाल आना माडी, अमोल सोनवणे, सागर गावित, पंकज मराठे, संभाजी अहिरराव, ऋतुराज ठाकरे, मामासाहेब ठाकरे, चंद्रदीप भामरे आदी प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वळूया. या ठिकाणी आपल्या या तालुक्याचा आत्मा असलेला आणि साखरीचा एक वैभव असलेलं आपला पांझरा-कान सहकारी साखर कारखाना गेल्या पंचवीस वर्षापासून कोणाची तरी एखाद्याची दृष्ट लागावी त्या पद्धतीने या कारखान्याला दृष्ट लागलेली होती आणि पंचवीस वर्षापासून आपला हा आत्मा असलेला कारखाना बंद पडलेला होता. तो बंद पड पडलेला कारखाना आज आपण सुंदर अशा या दसरा आणि दिवाळीच्या मुहूर्तावर आज आपण चालू करायचं या ठिकाणी आज आपण त्याची मुहूर्तमेढ आज आपण रोवलेली आहे. त्याचा शुभारंभ आज आपण या ठिकाणी केलेला आहे.
ब्युरो रिपोर्ट पिंपळनेर, सहसंपादक अनिल बोराडे.
आपल्या धुळे जिल्ह्यातील साक्रीचा पांझरा-कान साखर कारखाना काही कारणास्तव बंद पडलेला होता आणि एम एस सी बँकेच्या माध्यमातून आज गायकवाड त्यांच्या कंपनीच्या माध्यमातून हा कारखाना या ठिकाणी त्याचं सुरुवात करायला घेतो आहे. मला वाटतं की पंचक्रोशीच्या अनेक शेतकरी बांधवांनी, अनेक ग्रामस्थांनी गेली अनेक वर्ष माननीय आमदार गावित ताई साहेबांच्या सोबत पाठपुरावा केलेला. पाठीमागच्या निवडणुकीच्या काळामध्ये तत्कालीन मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांनी हा कारखाना सुरू केला जाईल असा शब्द या परिसरातील जनतेला दिलेला होता आणि म्हणून आज त्या शब्दाची वचनपूर्ती होते आहे. मला वाटतं की या निमित्ताने माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब, माननीय अजितदादा पवार साहेब, त्यासोबतच सहकार मंत्री महोदय, पालकमंत्री महोदय या सर्वांचं मी आभार व्यक्त करतो. आणि या कारखान्याच्या सुरू होण्यामुळे या पंचक्रोशीतील हजारो ऊस उत्पादक शेतकरी बांधवांना त्याचा लाभ होणार आहे. त्याच्यासोबतच शेकडो कामगारांना या ठिकाणी कामाच्या माध्यमातून रोजीरोटी उपलब्ध होणार आहे. आणि म्हणून गेली अनेक वर्ष माननीय गावितताई या संदर्भातला पाठपुरावा करत होता. इथली संघर्ष समिती या संदर्भामध्ये पाठपुरावा करत होती, ग्रामस्थ पाठपुरावा करत होते आणि आज त्याला या ठिकाणी यश आलेलं आहे.